पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर हे भारताविरुद्ध मध्ये त्यांनी मुक्ताफळं उधळली, ते अक्षरशः बरळले. त्याच्यानंतर इंटेलिजन्सचे रिपोर्ट सुद्धा होते असं म्हटलं जातं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काश्मीर दौरा हा रद्द झालेला होता. त्याच वेळेस महेश सर, अमेरिकेमधून JD Vance Bharat दौऱ्यावर आलेले होते, मोदी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. एवढे सगळे अलर्ट्स असताना सुद्धा सुरक्षा यंत्रणा का सतर्क झाल्या नसतील, काय कारण वाटतं?
हाच तर प्रश्न सर्वपक्षीय बैठकीमध्ये विचारला होता ना की हे सगळं होतंय, तुम्ही मोदींची दौरा रद्द झाला, अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष इथे आले हे आणि ते पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी काय जे काही बरळले ते, तर हे सगळं असताना असं सगळं असताना का काळजी घेतली नाही? तर हा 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 लॅप्स आहेच ना, हा बेसिक पातळीवरचा लॅप्स झालेला आहे हे सरकारनं पण मान्य केले. आता गोष्ट अशी की आता त्याच्या त्याच्या पुढं काय, म्हणजे हे तर होऊन गेले सगळं नाव, आता त्याच्या त्याच्या पुढं काय, कुठल्या पद्धतीची सुरक्षा व्यवस्था ही काश्मीरमध्ये हे होते, त्याचं रिस्ट्रक्चरिंग कसं होतंय, हे या गोष्टी आता हळूहळू पुढे येतील. म्हणजे ती डिफेन्समधले लोक त्या सगळ्या संदर्भातून ती जी सगळी चर्चा आहे ती आता हळूहळू पुढे येईल.